म्हणजे असं झालं की ते मागेल त्याला आरक्षण, कोणाला ते मना करत नाही आहेत किंवा शासनाची भूमिका काय आहे किंवा संविधान काय म्हणतं याचीसुद्धा पडताळणी केली जात नाही आहे.
म्हणजे काँग्रेसनी हे खाजगीकरण आणि जागतिकीकरण आपल्याकडे आणलेलं आहे, त्याच्यामुळे अनेक उद्योग जे सरकारचे होते ते खाजगी केले गेले. एका अर्थाने तिथलं आरक्षणच संपलं गेलं. म्हणजे BJP असो किंवा काँग्रेस असो, भारतामध्ये जे गव्हर्नमेंट राहिलेलं आहे त्याची भूमिका अशी आहे की खाजगीकरण झालं पाहिजे मोठ्या प्रमाणात.
जर नोकऱ्याच नसतील, भरतीच होत नसेल तर आरक्षण कशासाठी?
होत नाही आहे. तर त्या खाजगी क्षेत्राच्या बाबतीमध्ये तिथे काही आरक्षण असावं की नसावं, त्या लोकांची काही नोकऱ्या देण्याच्या बाबतीतली भूमिका काय, याच्याबद्दल काही चर्चा ना सरकारी पातळीवर कोणी उठवतं आहे, ना जनआंदोलनं जी ही होत आहेत अशी ही उठवत आहेत, ना राजकीय पक्ष जे आहेत ते बोलत आहेत, कोणीच बोलत नाही आहे. तेव्हा बेसिकली जिथे नोकऱ्याच मिळणार नाही आहेत त्या व्यवस्थेसाठी तुम्ही आंदोलनं, मोर्चे आणि इतका सगळा गाजावाजा करताय. भारताचं सरकारच आरक्षण संपवतंय हे तुम्हाला धडधडीत दिसतंय तुमच्या डोळ्यांनी. राहुल गांधींनी तिथे लगेच आत्ता आरक्षण संपवायचं असं ते बोललेलं नाही. ते म्हणाले की फेअर सिस्टीम जेव्हा येईल आणि ज्या वेळेला ही विषमताच नसेल त्यावेळेला तो मुद्दा येईल.
ही विषमता नष्ट होईल का?
नाही, ती करावी तर लागेल आपल्याला, आपल्या संविधानाचं ते उद्दिष्ट आहे,
उद्दिष्ट संविधान स्वतःही सांगतं की जोपर्यंत इक्वॅलिटी प्रस्थापित होणार नाही, समानता प्रस्थापित होणार नाही, तोपर्यंत आरक्षणाची जी तरतूद आहे ती द्यावीच लागेल.
ते द्यावंच लागेल. आणि असं मला नाही वाटत कोणी काँग्रेस किंवा इवन BJPची सुद्धा हिंमत होईल की हे आरक्षण संपवावं. पण भागवत म्हणाले अनेक वेळा की आरक्षण हे द्यावंच लागेल जोपर्यंत विषमता आहे तोपर्यंत. त्याच्यामुळे आरक्षण कोणी काढून घेईल, पण आरक्षण कोण काढतंय? भारताचं सरकार. ते राज्यकर्ता वर्ग हा डावपेचावर जगत असतो, कुटील बुद्धीवर त्याचं हे सगळं चाललेलं असतं.
म्हणून कोणालाच आरक्षणाला नाही म्हणत नाही आहेत.
त्याच्या कुटील बुद्धीमध्ये काय आहे, त्याच्या कुटील बुद्धीमध्ये आरक्षण संपवायचं आहे की नाही हे आपण सांगू शकत नाही. पण आरक्षण संपवण्याचा प्रयत्न कुणीही केला तरी या देशात लोक त्यावेळी रस्त्यावर येतील. जसं संविधान संपवण्याची भाषा केली की लोक धडा शिकवतात, तसं आरक्षण संपवण्याची भाषा केली तर त्यालासुद्धा लोक धडा शिकवतील.
केली गेली.
सगळ्या समाजाच्या तरुणांनी एकत्र येऊन सरकारकडे मागणी केली पाहिजे की नोकऱ्या, सरकारी नोकऱ्या वाढवायचं काय ते बोला.
नमस्कार मित्रांनो, यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आज अतिशय महत्त्वाच्या विषयावरती आपण बोलणार आहोत. महाराष्ट्रात येत्या काळामध्ये निवडणुका होणार आहेत आणि निवडणुका तोंडावरती असताना महाराष्ट्रामध्ये अनेक असे समुदाय आहेत जे आरक्षणाची मागणी करतायत. त्याच्यात OBC असतील, धनगर असतील, त्याचबरोबर आता मुस्लिमांनी देखील आरक्षणाची एक मागणी केलेली आहे. एकंदरीत या आरक्षणाबाबत नेमकं सरकारी भूमिका काय आहे, त्याचबरोबर कायदा काय सांगतो आणि या येणाऱ्या काळात या आरक्षणाचं नेमकं काय होणार आहे याच्याबद्दल आज आपण बोलणार आहोत. आणि आपल्यासोबत आहेत ज्येष्ठ पत्रकार Raja Kandalkar सर. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, सगळ्यात अगोदर प्रश्न असा आहे, निवडणुका होऊ घातल्यात, आरक्षणाचे पुन्हा एकदा मागणी आहे, वेगवेगळे समुदाय वेगवेगळ्या पद्धतीनं आरक्षणाची मागणी करतायत, तुम्ही काय सांगाल?
बघा सागर, आरक्षणाचा प्रश्न हा काही आज निर्माण नाही झालेला. मंडल आयोग जेव्हा लागू करण्यात आला, VP सिंगांनी तो केला
पुढे पुढे ये. हां.
केंद्रामध्ये, तेव्हापासून मंडल आयोगाने ज्या जातींचा समावेश केला होता त्या रिपोर्टमध्ये, त्या जातींना आरक्षण प्रत्येक राज्यानुसार मिळालं, OBC म्हणून त्यांना ते मिळालं. आता त्यानंतर जेव्हा इतर समाजाला जे त्या मंडल आयोगाच्या कक्षेच्या बाहेर होते, तर त्यांच्या असं लक्षात आलं की ह्या आरक्षणामुळे लोकांना मुलं शिकतायत, नोकऱ्या लागतायत त्यांना आणि एक फायदा होतो आहे आणि आपल्याला ते मिळत नाही आहे. तर ही जाणीव जेव्हा विकसित झाली तेव्हा मग त्या समुदायांना असं वाटलं की आम्हालासुद्धा हे मिळालं पाहिजे. OBC आरक्षणामध्ये ज्या नव्या जाती आता महाराष्ट्रामध्ये मराठा आहे, गुजरातमध्ये लेवा पाटीदार आहे म्हणजे पटेल समाज हा, गुजर आहे जो राजस्थानमध्ये आहे, आणि इतर जाट आहेत हरियाणा आणि उत्तर प्रदेशाच्या एका बॉर्डर नाही म्हणजे उत्तर प्रदेशाचा एक मोठा भाग हा जाट समुदायाने हे झालेला आहे.
बॉर्डरवर.
जवळपास एक 30% उत्तर प्रदेश तिथे ती संख्या आहे. तर ह्या सर्व समूहांना असं वाटायला लागलं की आपल्याला OBC म्हणून पाहिजे आरक्षण. सागर, एक लक्षात घ्या की ह्या म्हणजे आरक्षणाचा प्रश्न, जसं मी म्हणतो लोक आरक्षण मागतायत, हे काय आत्ताचं नाही. आता महाराष्ट्रात निवडणूक आहे आणि म्हणून लोक उपोषणाला बसतायत, जसं जरांगे पाटील बसलेत अंतरवालीला, तसं पंढरपूरला धनगर समाजातले काही तरुण कार्यकर्ते बसलेत.
लोक बसले.
निवडणुका आहेत म्हणून हे ऐरणीवर आले आत्ता. पण याच्यातला मुद्दा असा आहे की ह्या मागण्या आत्ताच का, ह्या गेल्या 4-5 वर्षामध्येच का टोकदार झाल्यात? मराठा समाजाला सुद्धा असं वाटायला लागलं की आम्हाला आरक्षण पाहिजे. धनगर समाजाची जी मागणी तर ती आणखी एक वेगळी आहे. त्यांना NTमध्ये OBCच्या अंतर्गत प्रवर्ग केलेला आहे, त्याच्यामध्ये NT म्हणून त्यांना सवलती आहेच, पण त्यांचं असं म्हणणं आहे की ह्या पुरेशा नाही आहेत, आमची संख्या मोठी आहे, परत आमची सामाजिक परिस्थिती वेगळी आहे आणि आम्ही जवळपास आदिवासींच्या समकक्ष आहोत आणि म्हणून आम्हाला आदिवासींचं जे शेड्यूल ट्राईबचं आरक्षण आहे ते आम्हाला पाहिजे.
बरोबर आहे.
आता त्याच्यामध्ये त्यांनी एक असं धनगर समाजातल्या कार्यकर्त्यांनी अभ्यास करून काही गोष्टी अशा मुद्दे पुढे आणलेत, नेतेसुद्धा ते मांडतायत. त्यांचं म्हणणं असं आहे की महाराष्ट्रामध्ये धनगड नावाची जात, म्हणजे त्याला आता जमात म्हणतो म्हणावं लागेल आपल्याला, कारण ट्राईब्स जे आरक्षण आहे ते जमातीला आहे.
जमातीने
तर ती धनगड नावाची जमात ही त्या लिस्टमध्ये आहेच शेड्यूल ट्राईबच्या, आणि ती धनगड आणि धनगर हे एकच आहेत. म्हणून आम्हाला आम्ही काही हां असा युक्तिवाद आहे त्यांचा.
असा युक्तिवाद आहे.
आणि त्यांचं म्हणणं असं की आम्ही काही नव्याने आरक्षण मागत नाही, आमचं आरक्षण त्या लिस्टमध्ये आहेच आहे, ते धनगड म्हणजे आम्हीच आहोत, धनगर जरी आत्ता आम्हाला तुम्ही कागदोपत्री नोंदवले असेल, ते धनगड आणि धनगर हे एकच आहे. आम्हाला आमचा समावेश आहेच शेड्यूल ट्राईब्समध्ये, तेव्हा तुम्ही ते आरक्षण जे आहे ते फक्त आम्हाला लागू करा.
पण हे सगळं होत असताना मूळ आदिवासी जो आहे, जो अजूनही मेन कक्षेच्या बाहेर आहेत, अजूनही तो नोकरीमध्ये आलेला नाही आहे, तो महत्त्वाच्या पदांवरती आलेला नाही आहेत, त्यांच्या म्हणजे तसं पाहायला गेलं तर महाराष्ट्राच्या पद्धती एकदा परिक्षेपात जर पाहायचं गेलं तर धनगर समाज बऱ्यापैकी सधन झालेला आहे. त्यांनी आरक्षणाच्या जे काही त्यांना VJNTचं आरक्षण मिळत होतं त्याचा पुरेपूर फायदा घेतलेला आहे, जी की चांगलीच गोष्ट आहे. पण मूळ आदिवासींच्या हक्कांवरती ही गदा असेल का, असं वाटतं का, किंवा तुमचं मत काय?
आता याला दोन बाजू आहे. म्हणजे जसं आता परवाच बातमी होती की आदिवासी आमदार आहे, 25 जवळपास आदिवासी आमदार आहेत, तर त्यांनी केंद्र सरकारकडे धाव घेतलेली आहे. नरहरी झिरवळ जे उपसभापती आहे विधानसभेचे, तर त्यांचं म्हणणं आहे की आम्ही 25च्या 25 लोक आम्ही राजीनामा देऊ. इतरही लोक सांगतायत की आदिवासींचे आमदार जसं सुनील भुसारा आहे, ते सांगतायत की आम्ही निवडणुकीच्या तोंडावरच आम्ही 25 जण राजीनामा देतो, आमच्याबरोबर 2 खासदारसुद्धा आहे आदिवासी. त्यांचं म्हणणं असं आहे की धनगर समाज हा एवढ्या मोठ्या प्रमाणावर यांची संख्या आहे, हा जर आदिवासींमध्ये आला तर आमचं जे काही आम्ही गरीब लोक आहोत आमच्यावर हा फार मोठा अन्याय होईल आणि असं त्या समाजाची एक भावना आहे, तर तिचासुद्धा विचार झाला पाहिजे.
राजकीय जर आपण राजकीयदृष्ट्या हे जरी प्रेरित असलं असं म्हटलं तरी कायद्याच्या दृष्टीने ही मागणी कितपत योग्य आहे आणि ती टिकेल का?
नाही, आता याच्यामध्ये धनगर समाजाने उच्च न्यायालयामध्ये हे केलं होतं, पिटिशन केली होती, ती नंतर उच्च न्यायालयाने सांगितलं की देता येणार नाही. सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की, सर्वोच्च न्यायालयाने काय सांगितलं की आम्ही आरक्षण देणं हा काय आमच्या कार्यकक्षेतला भाग नाही आहे. आरक्षण हे कोण देऊ शकतं, ते सरकार देऊ शकतं, म्हणजे केंद्र सरकार देऊ शकतं. तर त्याच्यामुळे त्यांनी सांगितलं की आम्ही काही हे ठरवू शकत नाही, बरोबर आहे की चूक आहे, आम्ही काही याच्यावर निर्णय देऊ शकत नाही. त्याच्यामुळे सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की हे मुद्दे तुम्ही आमच्याकडे आणूच नका. तर हे मुद्दे मग आता त्यांना काय करावं लागेल? आता पंढरपूरला लोक बसलेत उपोषणाला, त्यांची परिस्थिती अत्यंत चिंताजनक आहे, कारण उपोषणामुळे खाल्लं पिल्लेलं नसतं त्यांचं, त्याच्यामुळे मग समाजामध्ये पण एक भावना निर्माण होते की बाबा सरकार दखल घेत नाही आहे वगैरे.
खाल्लं पिल्लेलं नाही,
तर असं आता स्वरूप आहे आणि निवडणुका असल्यामुळे तर हे प्रश्न आता आणखी टोकदार होणार. जसं जरांगे पाटील बसलेले आहेत तसं हेही बसलेले आहेत. आणि आता अशी बातमी आहे आत्ता की शंभूराजे देसाई हे काहीतरी त्याच्यावर मिटिंग घेत आहेत, त्याच्यावर मार्ग काढतील, एकनाथ शिंदे पण लक्ष घालतील. तर बघूया पुढे काय होतंय ते. पण निवडणुकीच्या तोंडावर एक आता असं चित्र दिसतंय की हे जे समुदाय आहे, जसं तुम्ही मगाशी सुरुवातीला म्हणाला की मुस्लिम समाजाची पण भावना आहे की आम्हाला पण
आरक्षण मिळालं.
शिक्षण आणि नोकऱ्यांमध्ये आम्हाला पण आरक्षण पाहिजे. जो अभ्यास झालेला आहे आणि त्याने त्यांना सुचवलेलं आहे की जे मागास मुस्लिम आहे त्यांनाही द्यायला हरकत नाही.
तर हे तिन्ही समूह आणि इतरही छोटे मोठे जे मायक्रो OBC ज्याला आपण म्हणतो त्यांचंही म्हणणं आहे की आम्हाला जे आरक्षण आहे ते पुरेसं नाही, थोडं वाढवून द्या, कोटा वाढवा, अशा अनेक गोष्टी आहेत. तर ते आरक्षण हा मुद्दा ह्या निवडणुकीचा म्हणजे विधानसभा निवडणुका ज्या महाराष्ट्राच्या होतील तर त्या निवडणुकीचा प्रमुख मुद्दा असणार आहे. आणि ह्या ज्या आरक्षणाच्या आंदोलनाच्या निमित्ताने ह्या सगळ्या जाती जाग्या झालेल्या आहेत, तर ह्या जाग्या झालेल्या जाती या निवडणुकीमध्ये आरक्षण ह्या मुद्द्यावर मतदान करतील. त्या कोणाला करतील, महायुतीला करतील की महाविकास आघाडीला करतील हे कळेल आपल्याला त्याच्यात.
सांगता येत नाही. परंतु आपण जरी असं म्हणालो की महायुतीला करतील किंवा महाविकास आघाडीला करतील, <clears throat> पण असं दिसतंय की कोणीच नाही म्हणत नाही आहे. अगदी शिंदे सरकार पण म्हणतंय की म्हणजे असं झालं की ते मागेल त्याला आरक्षण, कोणाला ते मना करत नाही आहेत किंवा शासनाची भूमिका काय आहे किंवा संविधान काय म्हणतं याचीसुद्धा पडताळणी केली जात नाही आहे. अशा वेळेस मला हेही विचारायचं आहे की आरक्षणाचा जो काही एक आता सरसकटीकरण करण्याचा जो एक प्रयत्न सुरू आहे, तुम्ही आता सुरुवातीला असं म्हणालात की देशाची परिस्थिती बदलत गेली, इतरांना मिळते मग आम्हाला का नको, अशा पद्धतीनं आहेरे आणि नाहिरे वर्ग एकमेकांसमोर उभा राहिला आहे. पण हे कुठवर चालेल, कितपर्यंत चालेल आणि याचा नेमकी शेवट काय असेल की सगळा देश आरक्षित करावा किंवा ज्यांना आरक्षण दिलेलं आहे त्याची एकदा पुन्हा एक पुनर्रचना होईल किंवा त्याचं पुनर्परीक्षण होईल, काय केलं पाहिजे किंवा काय केलं जाईल?
नाही बघा, ज्या सक्षम जातीसुद्धा असं म्हणायला लागलं की आम्हाला संरक्षण पाहिजे, आरक्षण पाहिजे. याचा अर्थ सागर असं लक्षात घ्या की 1990 नंतर जे जागतिकीकरण आणि खाजगीकरणाची भूमिका देशाने स्वीकारली, जगातच तो रेटा होता आणि म्हणून भारताला पण ते स्वीकारावं लागलं. काँग्रेस सरकार होतं तेव्हा, म्हणजे काँग्रेसनी हे खाजगीकरण आणि जागतिकीकरण आपल्याकडे आणलेलं आहे. त्याच्यामुळे अनेक उद्योग जे सरकारचे होते ते खाजगी केले गेले. एका अर्थाने तिथलं आरक्षणच संपलं गेलं. भारतीय जनता पक्षाने आणि विशेषतः ह्या 10 वर्षामध्ये वाजपेयीच्या काळातसुद्धा त्यांनी जी म्हणजे पुनर्गुंतवणूक हा शब्द त्याच्यानंतर जो आला की सरकारी जी कंपनी असेल ती कंपनी खाजगी करून टाकायची, सरकारनेच त्याला धोरण म्हणून परवानगी दिली. हे वाजपेयींच्या काळात झालं. अरुण शौरी तेव्हा पुनर्गुंतवणूक मंत्री होते, डिसइन्व्हेस्टमेंट असं त्याला इंग्लिशमध्ये.
मंत्री
तर वाजपेयी म्हणजे BJP असो किंवा काँग्रेस असो, भारतामध्ये जे गव्हर्मेंट राहिलेलं आहे त्याची भूमिका अशी आहे की खाजगीकरण झालं पाहिजे मोठ्या प्रमाणावर. आणि त्याच्यामुळे मग सरकारी ज्या काही उद्योग व्यवस्था आहेत त्या एकतर खाजगी झाल्या किंवा काही ज्या आहेत तिथे भरती कमी झाली. आणि आज असं दिसतंय की केंद्र सरकार असो, राज्य सरकार असो, तिथे नोकऱ्या ह्या 1-2-5% पुढे नाहीच आहे, भरतीच होत नाही आहे.
मग जर नोकऱ्याच नसतील, भरतीच होत नसेल तर आरक्षण कशासाठी?
तर आता लोकांनी म्हणजे हे जे आंदोलन करते आहेत ना, यांनी हा मुद्दा लक्षात घ्यायला पाहिजे की आपण जे आंदोलन करतोय ते 2-3% ज्या काही भरत्या होणार आहेत त्याच्यासाठीच आहेत.
त्या मिळाल्याच पाहिजे. म्हणजे जो हक्क आहे त्यांचा आरक्षणाचा तो त्यांना मिळालाच पाहिजे. त्यात एकसुद्धा नोकरी असेल तर ते मिळालीच पाहिजे, तो मुद्दा नाही. पण जवळपास असं तुम्ही धरा की 95% हा देश खाजगी कंपन्या असा व्यवस्था तिथे आहे आणि तिथे नोकऱ्या आहेत. तर त्या खाजगी क्षेत्राच्या बाबतीमध्ये तिथे काही आरक्षण असावं की नसावं, त्या लोकांची काही नोकऱ्या देण्याच्या बाबतीतली भूमिका काय, याच्याबद्दल काही चर्चा ना सरकारी पातळीवर कोणी उठवतं आहे, ना जनआंदोलनं जी ही होत आहेत अशी ही उठवत आहेत, ना राजकीय पक्ष जे आहेत ते बोलत आहेत, कोणीच बोलत नाही आहे. तेव्हा बेसिकली जिथे नोकऱ्याच मिळणार नाही आहेत त्या व्यवस्थेसाठी तुम्ही आंदोलनं, मोर्चे आणि इतका सगळा गाजावाजा करताय. आणि ज्या खाजगी व्यवस्था आहेत, म्हणजे आता हे अदानी अंबानी अशी नावं घेतली जातात, टाटा, अनेक मोठे उद्योग आहेत, तर याच्यामध्ये काय आहे आरक्षणाचं धोरण? नाहीच आहे ते. म्हणजे एका बाजूला सरकारच स्वतः आरक्षण संपवतं आहे. म्हणजे राहुल गांधीची काय गोष्ट करताय तुम्ही? भारताचं सरकारच आरक्षण संपवतं आहे हे तुम्हाला धडधडीत दिसतंय तुमच्या डोळ्यांनी. हे तरुणांनी समजून घेतलं पाहिजे, जे आंदोलक आहेत त्यांनी समजून घेतलं पाहिजे. मग ते मराठा समाजाचे असोत, धनगर समाजाचे असो, मुस्लिम समाजाचे असो किंवा इतर सगळ्यांनी, की आरक्षण खतम करण्याची भूमिका ही भारत सरकारची अधिकृत भूमिका आहे.
भारत सरकारच्याच भूमिकेचं राहुल गांधी समर्थन करतायत असं म्हणता येईल?
नाही, राहुल गांधींनी तिथे लगेच आत्ता आरक्षण संपवायचं असं ते बोललेलं नाही. ते म्हणाले की फेअर सिस्टीम जेव्हा येईल आणि ज्या वेळेला ही विषमताच नसेल त्यावेळेला तो मुद्दा येईल.
ही विषमता नष्ट होईल का?
नाही, ती करावी तर लागेल आपल्याला, आपल्या संविधानाचं ते उद्दिष्ट आहे.
उद्दिष्ट
आणि आपले जे महापुरुष ज्यांना आपण मानतो, महात्मा गांधी असतील, बाबासाहेब असतील, तर त्यांनी तर ते धोरण म्हणून स्वीकारलेलं आहे ना की बाबा आम्ही हे संपावं म्हणून हे सगळं करतोय, तर हे नक्की संपेल एक ना एक दिवस. आपल्याला तो आशावाद तर ठेवावाच लागेल, पण त्या अगोदर ह्या प्रश्नांची आपल्याला जाणीव व्हायला पाहिजे, उकल व्हायला पाहिजे.
उकल करा. नाही सर, तुम्ही अतिशय महत्त्वाचं म्हणालात की संविधान स्वतःही सांगतं की जोपर्यंत इक्वॅलिटी प्रस्थापित होणार नाही, समानता प्रस्थापित होणार नाही, तोपर्यंत आरक्षणाची जी तरतूद आहे ती द्यावीच लागेल.
हे द्यावंच लागेल.
तर म्हणजे राहुल गांधी काय असं चुकीचं काही बोललेले नाही आहेत असंच तुम्हाला म्हणायचं?
नाही, त्याचा अर्थ कोणी कसा काढायचा असा मुद्दा आहे. आता ते जे ज्या एकच वाक्य त्यांचं जर केलं, आता समजा असं वाक्य म्हटले तेव्हा आरक्षण संपू, आता तेच जर तुम्ही दाखवलं तर राहुल गांधी असं म्हणतात असं तुम्हाला सांगता येईल. पण त्याच्या अगोदर ते जे म्हणतायत ना की फेअर सिस्टीम जिथे सगळे बराबर असतील अशी व्यवस्था येईल तेव्हाचा तो मुद्दा आहे. मग आता त्या पद्धतीनं आपण तो समजून घेतलं पाहिजे. माझं म्हणणं की उगाच कोणावर अन्याय करणं किंवा त्याचा मुद्दा समजून न घेता आपण युक्तिवाद करणं हे काही बरोबर नाही.
बोलणं
आणि असं मला नाही वाटत कोणी काँग्रेस किंवा इवन BJPची सुद्धा हिंमत होईल की हे आरक्षण संपवावं. म्हणजे सागर, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ह्या संस्थेने एकेकाळी अधिकृत भूमिका घेतलेली होती आरक्षणाच्या विरोधामध्ये.
विरोधात
त्यांनी अलीकडे ती भूमिका बदलवली, राज्यकर्ते झाल्यावर बदलवली, हे लक्षात घ्या.
बदललेलं.
ते जेव्हा विरोधात होते ना तेव्हा ते हे जाहीर बोलत असत की याची काय गरज आहे. एक तर हे कधी म्हणायचे की ते आर्थिक याच्यावर द्या, कधी म्हणायचे की याची गरजच नाही आहे, कधी म्हणायचे हे समाजाला पांगळं करतं.
आता भूमिका बदलली आहे त्यांची.
तर पण राज्यकर्ते झाल्यानंतर त्यांनी ही भूमिका घेतली. मोदी म्हणाले अनेक वेळा की आरक्षण कोणी संपू शकत नाही. मोहन भागवत म्हणाले अनेक वेळा की आरक्षण हे द्यावंच लागेल जोपर्यंत विषमता आहे तोपर्यंत. त्याच्यामुळे आरक्षण कोणी काढून घेईल, पण आरक्षण कोण काढतंय? भारताचं सरकार, की जे <laughs> खाजगीकरण करतंय, सरकारी नोकऱ्या भरतच नाही आहे, UPSC MPSC भरतीच तर होणार नाही आहे.
हां, म्हणजे सरकारची ही एक काय म्हणूयात त्यांना दुहेरी भूमिका असं म्हणता येईल.
नाही सरकारची म्हणजे आता बघा त्याच्यामध्ये राज्यकर्ता वर्ग जसा आहे सगळा,
नाही, एकीकडे आरक्षण संपवणार नाही असे म्हणायचं आणि दुसरीकडे भरतीच करायची नाही,
नाही नाही, राज्यकर्ता वर्ग हा नेहमी बघा कसं माहिती आहे, राज्य आपण श्रद्धेवर जगत असतो की हा आपला देश आहे, हे आपले राज्यकर्ते आहे, ते आपलं कल्याण करतील वगैरे. आणि राज्यकर्ता वर्ग हा डावपेचावर जगत असतो, कुटील बुद्धीवर त्याचं हे सगळं चाललेलं असतं.
म्हणून कोणालाच आरक्षणाला नाही म्हणत नाही आहेत.
त्याच्या कुटील बुद्धीमध्ये काय आहे, त्याच्या कुटील बुद्धीमध्ये आरक्षण संपवायचं आहे की नाही हे आपण सांगू शकत नाही. पण आरक्षण संपवण्याचा प्रयत्न कुणीही केला तरी या देशात लोक त्यावेळी रस्त्यावर येतील. जसं संविधान संपवण्याची भाषा केली की लोक धडा शिकवतात, तसं आरक्षण संपवण्याची भाषा केली तर त्यालासुद्धा लोक धडा शिकवतील.
केली गेली
म्हणून तुम्ही जे मगाशी म्हणाला होता ना की कोणी नाहीच म्हणत नाही आहे, शिंदे म्हणतात देऊ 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 एकदम ताबडतोब ते फडणवीस मी कुठे म्हणतोय, मराठ्यांना द्या, धनगरांना द्या, सगळ्यांना द्या.
सगळ्यांना.
तेव्हा ते याच्यासाठीच की त्यांना माहिती आहे की याचा परिणाम काय होऊ शकतो. म्हणून लोकभावना आहे की आरक्षणाने माणसं हां लोकांना माहिती आहे.
आणि लोकभावनेनुसार ते लोक निर्णय घेतात.
पण ही खूप चांगली गोष्ट आहे की लोकांना एक कळलेलं आहे की संविधानामुळे आपलं संरक्षण होतं.
आरक्षणाची तरतूद आहे
म्हणून लोक देशात म्हणजे केंद्र सरकारला सुद्धा म्हणजे भारतीय जनता पक्षाला सुद्धा लोकांनी धडा शिकवला की तुम्ही संविधानाच्या विरोधात अजिबात बोलता कामा नये. लोकसभेची निवडणूक ही त्या मुद्द्यावर झालेली, महाराष्ट्राची निवडणूक ही आरक्षणाच्या मुद्द्यावर होणार आहे की आरक्षण हे लोकांना तुम्हाला द्यावंच लागेल, जो मागेल त्याला त्याचा तो हक्क आहे.
त्याच मुद्द्यावर, त्याच आरक्षण.
आता ते कसं द्यायचं काय वगैरे ते राज्यकर्त्या वर्गाने ठरवायचं, पण आरक्षणाच्या विरोधात कोणी गेलं तर त्यालासुद्धा लोक धडा शिकवतील, हे मात्र आपण कायम लक्षात ठेवलं पाहिजे.
धन्यवाद सर. सर अतिशय महत्त्वाचं म्हणाले, लोकसभेची निवडणूक संविधानावरती झाली, विधानसभेची निवडणूक ही आरक्षणावरती होणार आहे आणि मागेल त्याला आरक्षण देण्याची जी काही एक तरतूद सरकारनं घालून दिलेली आहे त्याचा सगळ्यात जास्त जर मला असं वाटतं की तोटा जर तो होणार असेल तो युवकांना होणार आहे, कारण रोजगार भरतीच होणार नाही आहे. नावापुरतं आरक्षण दिलं जाईल पण रोजगारांची भरतीच जर झाली नाही, त्यांना जर रोजगारच मिळाला नाही, आरक्षणाचा फायदाच जर झाला नाही तर आहे त्या आरक्षणाचा देखील काही उपयोग राहणार नाही.
मी शेवटी सागर असं म्हणतो, तुम्ही एकदम बरोबर बोललात की तरुणांच्या पुढे काय हे आंदोलन आहे. सगळ्या समाजाच्या तरुणांनी एकत्र येऊन सरकारकडे मागणी केली पाहिजे की नोकऱ्या, सरकारी नोकऱ्या वाढवायचं काय ते बोला.
सरकारी नोकऱ्या तुम्ही जे काही आकडे आहेत 1.5-1.5 लाख जो ज्याला आपण म्हणतो ना, म्हणजे भरलेल्याच नाही आहेत त्या, शिक्षक भरले नाही आहेत, सरकारी नोकर भरले नाही आहेत, अनेक हे आहे.
डेटा आहे.
सगळ्या समाजाच्या लोकांनी तुम्ही आरक्षणासाठी आंदोलन तुमचं चालू आहे ते चालूच ठेवा, पण सगळ्या समाजाच्या तरुणांनी, कार्यकर्त्यांनी जर अशी सरकारला जाब विचारला, गळ घातली, दबाव आणला की तुम्ही सरकार ज्या काही आता अनुशेष आहे तो भरा तुम्ही पटकन सरकारी नोकरींचा, 2-2.5 लाख लोकांना नोकऱ्या लगेच ताबडतोब हे सरकार देऊ शकतं.
देऊ शकतो.
त्याच्यामुळे तो प्रश्न याच्यामध्ये येत नाही, ही खरी आपल्या पुढची समस्या आहे.
महत्त्वाचं, अतिशय महत्त्वाचं की ज्या रोजगारासाठी जी काही मागणी चालली आहे ते रोजगारच नसतील तर नेमकं करायचं काय, म्हणून सरकारकडे तशी मागणी करावी असं सर म्हणालेत. सर धन्यवाद, महत्त्वाच्या विषयावरती बोललात आणि मला असं वाटतं की फार कमी वेळामध्ये एक मोठा विषय घ्यायचा आपण प्रयत्न केला, पण येणाऱ्या काळामध्ये आपण सविस्तर याच्याबद्दल बोलू आणि माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.
तुम्ही मला सविस्तर मत मांडण्याची संधी दिली त्याबद्दल तुमच्या चॅनलचे खूप खूप आभार.
धन्यवाद सर. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला जरूर जरूर कळवा. या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नव्या विषयासह आणि नव्या व्हिडिओसह. धन्यवाद.